तुम्हाला मराठी हात जोडून नमस्कार जय महाराष्ट्र मी आशिष साबळे पाटील सोबत मनसे सरकार सिनेचे जिल्हाध्यक्ष मनोज खराबी आणि तुषार गोर्याल ही माझी पूर्ण माझ्यासोबत जे आहेत ते एअरटेल कंपनी वापरेवाडीचे कर्मचारी आहेत गेले महिन्याभरापूर्वी हे लोक माझ्याकडे तक्रार घेऊन आली होती तिथे जर शाबाद अहमद म्हणून असणारा जो टीम लीडर आहे तो आपल्या मराठी पोरांना मराठी सणांना सुट्टी देत नाहीये त्यांना देत नाहीये त्यांना गेले तीन महिने पगार केला नाही फ्लोअरवर हिंदीच बोलायचं त्याला मराठीशी काय माहीत नाही यांनी मला जशी तक्रार केली की बाबा तीन महिने पगार नाहीये काही लोकांची लग्न ठरली होती आणि घरचे बाकीच्या सगळ्या गोष्टींचे प्रॉब्लेम्स होते आणि तरी या सगळ्या गोष्टी सुरू होत्या त्यावेळेला त्यांच्या लिगल टीमशी आणि याच्या लोकांशी बोललो की बाबा ह्या मुलांवर अन्याय करून नका था। तुम्ही आपली ही मराठी पोरं कामाला येतात तुमच्याकडे तुम्ही त्यांचं पेमेंट थकवत आहेत त्यांच्यावर अन्याय करतो कृपा अन्याय करू नका मी त्यांना विनंती वाजता त्यांना सांगितलं होतं नाही तर आम्हाला यावं लागेल गेले पंधरा दिवस मी त्यांचे सचिन काय ना सचिन सचिन खर्डी म्हणून त्यांच्याशी मी चर्चा करतोय आणि ते एकच गोष्ट सांगतात की मी दोन दिवसात वरिष्ठांशी बोलतो चार दिवसात बोलतो तरी त्यांनी काय तो प्रॉब्लम सॉल्व करा आता शेवटी हे सगळे कर्मचारी त्यांचा पगार मागण्यासाठी ऑफिसला गेले तर त्यांना والله कोणची भी सेना लेके आओ तुम मनसी लेके आओ किंवा शिवसेना लेके आओ कोणची भी सेना लेके आओ मैं तुम्हारा पेमेंट नहीं करूंगा फ्लोर पे हिंदी बात करने का मेरे को हिंदी आता नहीं और तुम सब लोक को टर्मिनेट करके मैं मेरे गाव से यूपी से लोग लेके आऊंगा और यूपी वाले सब लोग यार काम में मदत करूंगा हे मला समजल्यानंतर मी तात्काळ तिथे गेलो त्याच्याशी आज चर्चाच करायला गेलो आमचे सरकार सिनेचे जिल्हाध्यक्ष कोण आले आज आम्ही चर्चा करत असताना आजही त्याचा तो अॅरोबन स्वभाव तिथे दिसला त्याला मी विचारलं की मुलाचा पगार तू केला पाहिजे आणि यांच्यावर अन्याय नाही केला पाहिजे तर आजही तो मेरेको मराठी आता मी मराठी बोलूगा नाही आणि त्याचा तो जो काही उजन्सी असलेला स्वभाव आता त्याला आम्हाला मनसे स्टाईलला चोप द्यायला लागला आणि मग त्याला चोप दिल्यानंतर आज सांगितलं सोमवारी यांचे पगार पण यांना जमा झाले पाहिजे कुठल्याही कर्मचाऱ्यावर अन्याय झाला पाहिजे नाही आणि तू पुण्यात आलाय तर तू मराठी बोलण्याशी आणि तू जर परत तिथं आर केली तर तुला परत एकदा मनसे स्टाईल कालची जी घटना ठाण्याला घेली तेव्हापासूनच आम्ही डिस्टर्ब होतो पूर्ण केव्हा आपला मराठी माणूस एकत्र काय येत नाही आपण हिंदू म्हणून एकत्र येत की नाही म्हणजे आज ऑफिसच्या ठिकाणी व्यवसायाच्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी उद्योगाच्या ठिकाणी सगळीकडे जर आपण मराठी म्हणून ही आताची पाच बोट एकत्र आलो नाही तर आपल्यावर अन्याय होणारे ही येणाऱ्या काळाची गरज की आपण एकत्र पाहिजे की एखादा माणूस युपी बिहार वरनं येतोय शहाबाज अहमद नावाचा आणि तो आपल्या इथल्या मराठी बोलांना सांगतो तुला टर्मिनेट करतो गावावरनं पोर आणतो फ्लोर वर मराठी काय बोलायचं हिंदीच बोलायचं म्हणजे यांची काय मोगलशाही लग्न आहे काय मोगलाही आहे का त्याच्यामुळे आज त्याला वनसे हा प्रसाद दिलाय हा आम्ही एक मेसेज पाठवतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे की तो जे बोलणार कोणसी सेना नक्की मनसे लेखा नाही तर शिवसेने लेखे म्हणून त्याला आज दिलेला हा एक चोप आहे आणि हा सबंध महाराष्ट्रात एक मेसेज घ्यायला पाहिजे की परत जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कोणती बी सेना लेके आओ आणि तुम्ही मराठी बोलला नाही तर तुम्हाला मनसे स्टाईल चोप दिला जाणार धन्यवाद जय महाराष्ट्र